हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त आहात ना? मस्तच राहा. स्वामी कृपा तुमच्यावर सदैव राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ आहे आपल्याला शिवलीला अमृताचं पारायण कसं करायचं, त्याची मांडणी पद्धत, अशा प्रकारे नियम हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, स्किप न करता पहा, म्हणजे तुम्हाला कळेल. जेवढं मला माहिती आहे तेवढं तुमच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि एक तुम्हाला बोलायचं होतं, तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप छान प्रेम देत आहात, प्रतिसाद देत आहात, त्याच्यामुळे धन्यवाद तुम्हा सगळ्यांना. असंच प्रेम, असेच प्रतिसाद देत राहा, आपल्या चॅनलला पुढे नेण्यासाठी मदत करत राहा. सगळं सगळ्या शिवभक्तांना आपल्याला श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्ही या श्रावण महिन्यात आपल्या आपल्या शंकराची शिवपिंडीची सेवा करत आहात, त्याच्यामुळे तुम्हाला चांगले अनुभव येवोत ही मी महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हाला त्यांचा आशीर्वाद लाभो ही महादेवाच्या चरणी प्रार्थना करते. आणि आपण जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये शिवलीला अमृताचं पारायण. अनेक वर्षापासून शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करण्यात येते. अनेक शिवभक्त, छोटे शिवभक्त, मोठे शिवभक्त, माझ्यासारखे छोटे शिवभक्त या पोथीचा अनुभव घेतात घेत असतात, या शे सेवेचा अनुभव घेत असतात. आपल्याला कशी पूजा करायची ती आहे. सकाळी शुचिर्भूत होऊन श्री शंकराच्या मंदिरात जायचं आहे. पूजेचे सर्व साहित्य बरोबर घेऊन जायचं आहे. शंकराच्या पिंडीसमोर बसून परमे परमश्रद्धेने पूजेस सुरुवात करायची आहे. पूजेच्या वेळी मनात इतर काही चिंतन न करता श्री शंकराची मूर्ती डोळ्यासमोर आणावी आणायची आणि शास्त्रसिद्ध पद्धतीने पूजेस प्रारंभ करायचा आहे. श्री शंकराच्या पिंडीवर अकरा बेलाची पाने वाहायची आहेत. नंदादीप प्रज्वलित करायचा आहे. हात जोडून आपल्या भोले श्री शंकरांना प्रार्थना करायची आहे. डोळे बंद करून प्रार्थना करायची, हे शंकरा, श्री शंकराला प्रार्थना करून हे आजपासून मी सात दिवस शिवलीलामृताचे पारायण करणार आहे, तरी आपण माझ्यावर कृपा करून पारायण पूर्ण करून घ्या, अशी आपल्याला शंकरांना प्रार्थना करायची आहे. आणि उद्या आहे सोमवार, त्याच्यामुळे उद्यापासून मी या पारायणाला सुरुवात करत आहे. आणि मी कसं पत्या कोणत्या पद्धतीने करते ते मी तुम्हाला सांगत आहे, त्याच पद्धतीने तुम्ही पण करा. खूप साध्या सु सोप्या सेवा मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. या पारायणामध्ये आपल्याला पंधरा अध्याय असतात, पण पंधरा अध्याय आपल्याला वाचायचे नसतात, फक्त चौदा अध्यायच वाचायचे असतात. कारण पंधरावा अध्याय अशा थोड्याच काळामध्ये ॲड झालेला आहे, पण चौदाच अध्याय आपल्याला पारायणामध्ये आपल्याला वाचायचे आहेत. तर सोमवारपासून आपल्याला सुरुवात करायची आहे, ते पुढच्या सोमवारापर्यंत आपलं होऊन जातं. आपल्याला पहिल्या सोमवारी फक्त एक दोन आपल्याला अध्याय वाचायचे आहेत. त्याच्यानंतर मंगळवारी आपल्याला तीन चार असे अध्याय वाचायचे आहेत. नंतर बुधवारी आपल्याला पाच सहा, पुन्हा गुरुवारी सात आठ आणि शुक्रवारी नऊ दहा, शनिवारी अकरा बारा, रविवारी तेरा चौदा. पंधरा वाचलं तरी चालतं, वाचलं नाही तरी चालतं. पंधरा अध्यायाचं काहीच तेवढं म्हणजे हे घ्यायचं नाही. तुम्ही तेरा चौदा तरी वाचलं तरी चालतं. तुम्ही अशा प्रकारे तुम्ही सात दिवसाचं पारायण पंधरा दिवस करायचं आहे. आपल्याला पारायणानंतर रोज आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा परम श्रद्धेने जप करायचा आहे. सातव्या दिवशी श्री शंकराला नैवेद्य दाखवायचा आहे, प्रसाद वाटायचा आहे. आपणास यथाशक्ती होईल तेवढे दान करायचे आहे. धन धनधान्य वस्तू अथवा वस्त्र याचे दान करायचे आहे. श्री शंकराच्या चरणकमलाजवळ प्रार्थना करायची आहे, हे प्रभू, मला अनमोल मानव जीवन प्राप्त झाले आहे, माझ्या हातून सदैव सत्कर्मे घडू दे, मला सत आचार विचार उच्चारां उच्चारांची तू प्रेरणा दे, माझ्यावर येणाऱ्या संकटांना धैर्याने तोंड देण्याचे सामर्थ्य तू मला दे, सर्वांच्या कल्याणाचा विचार माझ्या मनात सदैव निर्माण होऊ दे, माझ्या हातून कोणाचेही मन दुखणार नाही, कोणाचेही अंतःकरण दुखणार नाही, याची माझ्याकडून तू काळजी माझी घे, तू माझ्या हातून कोणालाही काही त्रास होऊ देऊ नको, शुद्ध होऊन अखिल मानव समाजाची सेवा माझ्या हातून घडू दे. आणि जे मी हे शिव आपल्या शिवशंकरांना प्रार्थना करायची की आपल्या हे मी कोणत्याही सेवा मी तुझ्या चरणावर अर्पण करणार आहे, त्या सेवा तू माझ्या श्रद्धेने मनातून मी सेवा करत आहे, त्या श्रेया सेवा तू तुझ्यापर्यंत स्वीकार कर आणि माझ्या सेवेमध्ये तू हजेरी लाव आणि माझ्या सेवा निर्विघ्नपणे पार करून घे, अशी आपल्याला आपल्या शिवशंकरांना भोलेनाथाला प्रार्थना करायची आहेत. आपले भोलेनाथ खूप श्रद्धाळू आहेत आणि हे पारायण करत असताना आपल्याला आपल्या काही नियम आहेत, ते नियम आहेत आपल्याला ब्रह्मचार्य पाळायचं आहे, आपल्याला कोणाच्याही घरचं अन्न ग्रहण करायचं नाही, त्याच्यामुळे आपल्याला ब्रह्मचार्य पाळण्यात मदत होते. आपण आप जसं जसं जमेल तसं तुम्ही यथाशक्ती करा, कोणतेही अवघड नियम पाळण्याच्या भानगडीत जाऊ नका. तुम्हाला आपल्या पोथीमध्ये खूप काही नियम सांगितले आहेत, तस तसेच तुम्ही पाळा. एवढंच की पोथी मात्र तुम्ही हलू नका, एकाच जागेवरती पोथी ठेवा. सकाळी तुम्ही देवघराच्या समोर पोथी ठेवलात तिथेच तुम्ही पोथी रोज ठेवून तिथेच वाचायचे आहेत. आपल्याला एक्स्ट्रा कोणतीही पूजा मांडायची नाही, फक्त आपल्याला अगोदर महादेवाच्या मंदिरात जाऊन अकरा बेलपाने वाहून महादेवाला प्रार्थना करून यायची आहे. दुसऱ्या दिवसापासून आपल्याला हे श्री शिवलीला अमृताचं पारायण वाचायला सुरुवात करायचे आहेत. कोणत्याही अवघड नियमाच्या भानगड्यात पडू नका. मी जसं तुम्हाला साधे सोपं सांगत आहे तसंच करा. जे मी ही पूजा दाखवत आहे ह्या पूजा पण तुम्ही नाही मांडली तरी चालते. फक्त एक दिवा लावून पाण्याने भरून एक तांब्या ठेवा आणि महादेवाला प्रार्थना करून प्रार्थना करून तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. शेवटी जर तुम्हाला उद्यापन करायचं असेल तर तुम्ही एका जोडप्याला तुम्ही पांढरे वस्त्र दान करून तुम्ही हे शेवटचं उद्यापन करू शकता. यथाशक्ती जसं जमेल तसं तुम्ही उद्यापन करू शकता. असंच नाही की खूप मोठं केलं पाहिजे असं काही नाही, फक्त पोथी वाचण्यालाच महत्त्व आहे. या पोथीमध्ये आपल्या जर प्रारब्धामध्ये कोणते विघ्न संकट असेल तर ते हरण्याची शक्ती या शिवलीला अमृत पारायणामध्ये आहे. कारण आपलेही कोणत्या नच न कळत आपल्याकडून कोणते पापे, कोणाचं मन दुखवलं गेलं, ते आपल्या जर नशिबामध्ये, आपल्या प्रारब्धामध्ये, आपल्या भोगामध्ये जर असेल तर ते भोगातलं आपलं ते दूर होण्यासाठी जी शक्ती असते ती या शिवलीला अमृताच्या पारायणामध्ये आहे. त्याच्यामुळे हे पारायण खूप प्रभावी आहे आणि म्हटलं जातं की आपल्या महादेवाच्या सेवेमधलं खूप मोठी अशी ही उच्च कोटीची सेवा ही शिवलीला अमृताची सेवा आहे. त्याच्यामुळे आपण हे पारायण खूप श्रद्धेने आपण श्रवण करायचं. हे पोथीतले आपले जे अध्याय आहेत ते खूप मन लावून वाचन करायचं. असं नाही की तुम्ही घेतलं पारायण आणि चांगलं सरसर वाचायला सुरुवात केली असं नाही. सगळं एक एक लाईनी एक एक शब्द तुम्ही समजून घेऊन हे पारायण वाचायचं आहे. आपण खूप साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधून तुम्हाला सेवा सांगत राहते. तुम्ही ह्या सेवा फक्त एवढंच तुम्ही करा की तुम्ही जमिनीवर झोपून ब्रह्मचार्य पाळा. ब्रह्मचार्य म्हणजे आपल्याला कांदा लसण वर्ज्य असतो. तर अशा प्रकारे तुम्ही ब्रह्मचार्य पाळून तुम्ही ही सेवा करू शकता. ही पोथी हलवायची नाही, एवढेच नियम पाळा तुम्ही छोटे छोटे आणि ही सेवा करा, मनाभावातून करा. कारण आपला भोळे शंकर खूप भोळे आहेत. आपल्याकडून जर कोणत्या चुका झाल्या तर ते आपल्याला माफही करतात. जर कोणत्या चुका तुमच्याकडून झाल्या तर तुम्ही निराश होऊ नका. श्रद्धेने फक्त तुमच्या दिनचर्या, तुमचे सात दिवसाचे जे आहे ते तुम्ही सुरुवात ठेवा. अशा प्रकारे तुम्ही हे शिवलीलामृताचे पारायण तुम्ही करू शकता. आणि जर चूक झाली तर आपले भोले शंकर खूप भोले आहेत, ते आपल्या चुका आपल्या माफ करून आपल्याला नवीन एक संधी देत असतात. त्याच्यामुळे आपण काहीच असं डोक्यात आणायचं नाही, काहीच डोक्यात आपल्या निगेटिव्हिटी घ्यायची नाही. मन शुद्ध ठेवून तुम्ही हे पारायण करा. खूप चांगलं प्रभावी पा पारायण आहे हे आपलं शिवलीलामृत पारायणाचं. माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येत जाईल. आणि माझ्या सर्व ताईंना खरंच खूप मनापासून धन्यवाद. खूप छान छान मला कमेंट आणि प्रतिसाद देत आहात. असेच प्रेम माझ्या माझ्या व्हिडिओला देत राहा आणि मी असेच नवनवीन तुमच्यासाठी व्हिडिओ पूजेचे, आपल्या किचन टिप्सचे कोणतेही मी तुमच्यासाठी मी आपल्या डेली रुटीनचे घेऊन येत जाईल. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा व्हिडिओ माझ्या स्वामी चरणी अर्पण करते आणि माझ्या भोले शंकर श्री शंकराच्या चरणी मी अर्पण करते. इथेच माझा व्हिडिओचा शेवट घेते. श्री स्वामी समर्थ. बाय बाय सगळ्यांना. उद्या भेटूया आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार सगळ्यांना.